nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविकांचे चार डिसेंबरपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. आजही बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालयासमोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन केले आहे. तर राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी केली आहे. अंगणवाडी सेविकांना वेतनवाढ देण्यात यावी, ग्रॅज्युटी द्यावी, ऑनलाईन कामे करण्यासाठी मोबाईल उपलब्ध व्हावा यासह विविध मागण्या घेऊन जयस्तंभ चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
मी सुरेखा तळेकर, जिल्हा सचिव बोलते, बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं. आम्ही आज पंचेचाळीस दिवसापासून संपावर आहे, परंतु या शासनाला काही जाग येत नाही. शासन निगरगट्ट झालेलं आहे, परंतु त्याही पेक्षा संघटना याला जे काय जबाब द्यायचे ते प्रत्येक याच्यामध्ये देऊनच राहिलेले आहे. पंचेचाळीस दिवसापासून सेविका घरात सुद्धा नाही आहेत, सगळ्या रस्त्यावर उतरलेल्या प्रत्येक ठिकाणी ठाम आहेत त्या आणि कोणीही केंद्र उघडलेलं नाही. परंतु या शासनानं दोन तीन मागण्या मंजूर केल्या असं म्हणताय, परंतु लेखी स्वरूपात त्यांनी दिलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आम्हाला मानधन वाढ सुद्धा अर्जंट आहे आणि ती देणं गरजेची आहे, त्यांनी दिलीच पाहिजे, कारण दहा हजार रुपये मानधनामध्ये आमचं काहीच होत नाही. अशा विविध प्रकारच्या मागण्या आहेत, परंतु हे शासन काय करेल याच्यावर भरोसा नाही, कारण हे दो दोदले शासन आहे, हे पळून जाणारे शासन आहे, त्याच्यामुळे याच्यावर भरोसा ठेवता किती हा मोठा प्रश्न आहे. परंतु या शासनाला लाच पाहिजे की पंचेचाळीस दिवसापासून अंगणवाडी कर्मचारी घरी आहेत आणि तो काय त्याचं नाव सदावर्ते, सदावर्ते म्हणतो की चौऱ्याहत्तर का अठ्याहत्तर लाख मुलं कुपोषित होऊन राहिले. याला कुपोषणाचा अर्थ माहीत आहे का? त्यांनी आम्हाला सांगावं. हे फक्त अंगणवाडी कर्मचारी करू शकतात. या सेविका आमच्या या संपामध्ये तीन सेविका वारलेल्या आहेत, तरी या शासनाला जाग नाही. त्यांचे कुटुंब रस्त्यावर आलेले आहेत, आता पोरके झालेले आहेत ते, तरी पण हे शासन अजून झुकत नाही. परंतु आयटक संघटना याच्यावर आहे की ती आयटक संघटना या शासनाला झुकवल्याशिवाय राहणार नाही. आज त्यासाठी आमचा या जयस्तंभ चौकामध्ये आमचा रास्ता रोको होतं आणि जर शासनाने याची पण दखल नाही घेतली एक दिवसात किंवा दोन दिवसात, याही पेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडण्याचा आम्ही विचार केलेला आहे आणि तो छेडू. आमच्या सेविका ठाम आहेत.
नंदकिशोर बजरंग गायकवाड, जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचा संघटन सचिव. आमचा संप अंगणवाडी सेविका मदतनीसचा अठ्ठेचाळीस दिवस झाले चालू आहे आणि आमची मुख्य मागणी आहे वेतन श्रेणी लागू झाली पाहिजेत आणि पेन्शनचा जी आर काढला पाहिजेत, मोबाईल त्वरित दिला पाहिजेत आणि मिनी अंगणवाडीचं रूपांतर अंगणवाडी झालं पाहिजेत. आणि सुप्रीम कोर्टानं रिझल्ट दिलेला आहे की यांना भारत सरकारला की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला सरकारी कर्मचारी मानून याला ग्रॅज्युएटचा दर्जा द्या आणि सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट असल्यामुळे आम्ही त्यासाठी आम्ही भांडतोय भांडतो आहे की आम्हाला सु-, सु-, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या रिझल्टनुसार आम्हाला ग्रॅज्युएटी लागू करा आणि आम्हाला सरकारी कर्मचारी दर्जा द्या, ही आमची मुख्य मागणी आहे. तोपर्यंत केंद्र आणि राज्य शासनाची ही वेतन श्रेणी लागू होत असते, त्यामुळे आम्ही राज्य शासनाने काहीतरी मानधन वाढ केली पाहिजेत या मुद्द्यावर आम्ही अडलेलो आहे. बाकीचे मुद्दे त्यांनी क्लिअर केले, लेखी द्यायचं स्वरूपात देऊन राहिले, परंतु मुख्य मा-, मागणी अशी आहे की आमची वेतन श्रेणी वाढली पाहिजे, मानधन वाढलं पाहिजे, काही ना काही राज्य शासनाने वाढवलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही ठाम आहोत. जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही. आज आमचा चक्का जाम होता, आम्ही विद्युत मोर्चे काढले. अं, संविधान चौकामध्ये नागपूरला दोन हजार बाई बसलेले आहे, समाज कल्याण ऑफिसला पुण्याला दोन हजार बाई बसलेले आहे, आझाद मैदानला म-, दोन हजार बाई बसलेले आहे. आम्ही प्रत्येक तालुक्याला रस्त्यावर सगळ्या अंगणवाडी सेविकामध्ये उतरलेले आहेत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.